शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात ताज्या झटपट घडामोडी बघणार आहोत. महत्त्वाच्या बातमीपत्रात सुरुवात करूया. AIचा वापर सर्व पिकांसाठी शक्य, प्रतापराव पवार यांची माहिती. पीक पद्धती बदलण्याची क्षमता असणारे तंत्र म्हणजेच AI आहे. हळद संशोधन केंद्राकडून 1 लाखांवर रोपाची विक्री. हळदीचं उत्पादन जास्तीत जास्त काढण्याचं आवाहन सुद्धा केलेलं आहे. हमीभाव खरेदी कोणासाठी, शेतकरी की दलालांसाठी? विधानसभेत विरोधकांचा सवाल. शेतकऱ्यांचे पैसे देण्यावरून मोठा गोंधळ, तर शेतकऱ्यांसाठी विरोधक आले धावून. अयोग्य प्रथांमुळे शेतकरी ग्राहकांचं मोठं नुकसान, फॅक्ट संस्थेचा दावा. बाजार व्यवस्थेत सुधारणांसाठी प्रस्ताव सादर करणार, तर यापुढे सरकारसुद्धा शेतकऱ्यांची काळजी घेणार. सरकारची हिंदी. शेतकरी शक्तीपीठवरून विधानसभेत परीक्षा. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. ते पुढील 18 दिवस सुरूच राहणार आहे. त्यामुळे आता सरकार काय निर्णय घेणार याकडे लक्ष. शक्तीपीठ मार्ग मराठवाडा दुष्काळी भागाचे चित्र बदलेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. तर कुरघोडी कसली, आक्षेप घेणे ही वित्तची जबाबदारीच आहे. भाजपच्या आमदाराचे बनावट लेटरहेड, सही वापरून 3 कोटींचा निधी पळवला, अफरातफरी झाली. आमदार प्रसाद लाड यांचं बनावट लेटरहेड बनवलं होतं. मनसे उद्धव सेनेकडून मेळावा स्थळाची पाहणी. वरळी डोमची पाहणी करताना मनसेचे बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, उद्धव सेनेचे अनिल परब, आशिष चेंबूरकर यामध्ये आघाडीवर आहेत. राज्यात 2.5 वर्षात 427 पोलिसांचे मृत्यू, तर 25 जणांनी केली आत्महत्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा कर्मचाऱ्याशी संवाद बंधनकारक करण्याचे फडणवीस यांचे आदेश. घड्याळबाबत जसा आदेश तसाच धनुष्यबाणबाबतही द्या, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टात. तर आता येणाऱ्या 14 जुलैला ही मोठी सुनावणी होणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विधानसभेत मोठं रणकंदन. विरोधकांनी सरकारला धरले धारेवर, तत्काळ चर्चेची मागणी फेटाळली. विरोधी पक्षाचा सभात्याग. 3 महिन्यात 767 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.